एखाद्या अनोळखी ठिकाणी फिरायला जाताना किंवा एखाद्या ठिकाणाचा शोध घेण्यासाठी जर तुम्ही गुगल मॅपवर डोळे मिटून विश्वास ठेवत असाल तर वेळीच डोळे उघडा, कारण आसाममध्ये लपलेल्या गुन्हेगारांचा माग काढत निघालेल्या आसाम पोलिसांना गुगल मॅपनं चक्क नागालँडच्या एका जंगलात पोचवलं. तिथं ते चांगलेच त्रासात पडले, कारण साध्या वेशातील या पोलिसांकडे शस्त्र बघून स्थानिकांनी त्यांच्यावर हल्ला केला आणि त्यांना रात्रभर डांबून ठेवलं. शेवटी नागालँड पोलिसांना याची खबर मिळताच त्यांनी धाव घेतली आणि या पोलिसांची सुटका केली. अशा प्रकारे गुगल मॅपनं पोलिसांची दिशाभूल करून खऱ्या गुन्हेगारांना मात्र वाचवलं. आता नेमकं काय घडलं पाहूया डिजिटल वृत्तांत. आसाममधील एका चहाच्या मळ्यात गुन्हेगारी कृत्य सुरू असल्याची खबर स्थानिक पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार छापा टाकण्यासाठी साध्या वेशातील पोलिसांनी सापळा रचला. सोळा पोलिसांचं एक पथक तयार करण्यात आलं. साध्या वेशातील या पथकानं सात जानेवारीला गुगल मॅपवर त्या ठिकाणाचं लोकेशन टाकलं आणि त्या दिशेनं ते रवाना झाले. आश्चर्य म्हणजे बरंच अंतर कापल्यानंतर सायंकाळी ते एके ठिकाणी पोहोचल्यावर त्यांच्यावर स्थानिकांनी हल्ला केला, कारण पोलिसांकडे शस्त्र होती आणि ते जीपमधून आले होते. त्यामुळं ते दरोडेखोर किंवा दहशतवादी असावेत असा संशय आल्यानं हा हल्ला करण्यात आला आणि पोलिसांना बंदी बनवण्यात आलं. चित्रपटातील कथेला शोभेल असा हा प्रसंग बघून पथकातील पोलीसही चक्रावून गेले. तेव्हा या पथकाला आपण नागालँडच्या मोकोकचुंग जिल्ह्यात पोहोचल्याचं समजलं. लोकांनी केलेल्या हल्ल्यात एकटा police कर्मचारी जखमी झाला. या पोलिसांना रात्रभर डांबून ठेवण्यात आलं. आठ जानेवारीला सकाळी नागालँडचे police जेव्हा तिथं पोहोचले तेव्हा ते दरोडेखोर नसून खरोखरच आसामचे police असल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर त्यांची सुखरूप सुटका करण्यात आली. आश्चर्य म्हणजे हे ठिकाण गुगल मॅपवर आसाममध्येच असल्याचं दाखवण्यात येत होतं. नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये उत्तर प्रदेशातील बरेली इथल्या तिघांना गुगल मॅपमुळे आपला जीव गमवावा लागला होता. गुगल मॅपनं दाखवलेल्या रस्त्यावरून त्यांची कार निघाली होती. या मॅपनं त्यांना एका अर्धवट बांधलेल्या पुलावर नेलं. त्याच उड्डाणपुलावरून कार रामगंगा नदीत कोसळल्यानं तिघांचा मृत्यू झाला होता. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये बिहारमधील एक कुटुंब कारनं गोव्याला येत होतं. गुगल मॅपच्या सहाय्यानं ते गोव्यात येत होते, पण कर्नाटकातील बेळगावी जिल्ह्यात खानापूर तालुक्यात गुगल मॅपनं त्यांची दिशाभूल केली. goa म्हणून त्यांना कर्नाटकच्या घनदाट जंगलात नेलं. त्या कुटुंबाला रात्रभर त्या जंगलातील काळोखात राहावं लागलं. दुसऱ्या दिवशी त्यांनी राष्ट्रीय मदत केंद्राशी संपर्क साधल्यावर कर्नाटक पोलिसांनी त्यांना शोधून सुखरूप बाहेर काढलं होतं. त्यामुळं गुगल मॅपवर विसंबून जर तुम्ही अनोख्या ठिकाणी जात असाल तर सावध व्हा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.